Be ready, start. महोदय, परिच्छेद महाराष्ट्र राज्यातील वनसंपत्तीचा झपाट्याने ऱ्हास होत असून या वनसंपत्तीचे रक्षण केले नाही आणि त्याबरोबर मोठ्या प्रमाणावर जंगल विकासाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला नाही तर राज्यात पडणाऱ्या पावसाचे प्रमाण दिवसेंदिवस कमी होत जाऊन हळूहळू दुष्काळाच्या खाईत सारे राज्य लोटले जाण्याचा धोका दिसू लागला आहे, असे मत पर्यावरणशास्त्रज्ञांनी एका परिषदेमध्ये नुकतेच व्यक्त केले आहे. त्यामुळे शासनाच्या वन विभागातर्फे आम्हाला असा आदेश मिळाला आहे की आपल्या कार्यक्षेत्राखाली असणाऱ्या विभागांमधील एकूण जमिनीपैकी जंगलाखाली किती जमीन आहे आणि या जंगलांमध्ये कोणत्या प्रकारची झाडे आहेत, नवीन झाडे लावण्याकरिता आपण कोणती उपाययोजना केली आहे आणि नवी झाडे लावल्यानंतर त्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने आवश्यक तो कर्मचारीवर्ग आपण नियुक्त केला आहे किंवा नाही याची माहिती आपणाकडून त्वरेने जाणून घ्यावी व जंगल संरक्षणाच्या व वाढीच्या दृष्टीने आपणास आवश्यक ते मार्गदर्शन करावे. मला आपणास कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्र सरकारने राज्यात वनसंवर्धनाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर हाती घेण्याचे ठरविले असून त्याकरिता या वर्षाच्या अंदाजपत्रकामध्ये मोठ्या प्रमाणावर तरतूद केली आहे. या तरतुदीचा जास्तीत जास्त हिस्सा आपल्या विभागाला मिळावा असे आपणास वाटत असेल तर वन संरक्षण आणि वन संवर्धनाचा शासनाचा जो कार्यक्रम आहे तो यशस्वी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणे आपल्या दृष्टीने अगत्याचे आहे. त्याकरिता आपल्या विभागामध्ये काम करणाऱ्या ज्या खाजगी शिक्षण संस्था आहेत, त्यांच्याप्रमाणे सामाजिक कार्य करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यातील कार्यकर्त्यांची मदत आपण अवश्य घ्यावी. हे काम राष्ट्रीय हिताचे आहे हे ध्यानात ठेवून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये झाडे लावणे आणि ती जगविणे हा कार्यक्रम युद्धपातळीवर हाती घेतला जाईल अशी शासनाची अपेक्षा आहे. यासंबंधी गेल्या काही दिवसांपूर्वी आपणाला जे परिपत्रक पाठविण्यात आले आहे, त्याच्यासोबत जो तक्ता जोडलेला आहे, त्या तक्त्यामध्ये मागितलेली माहिती आपण या विभागाला तीन महिन्याच्या आत पाठवावयास हवी होती, परंतु ही माहिती अद्याप या विभागामध्ये प्राप्त झालेली नाही. ती कृपया ताबडतोब पाठवावी. वरील सर्व बाबींचा विचार करून उपरोक्त विषयाबाबत आपण आपल्या विभागात सदर कारवाई करीत आहोत याची माहिती तात्काळ पाठवावी ही विनंती. परिच्छेद आपला.